Sir.
काय?
येस येस येते सर. घामाची अंघोळ झाली आपली सर?
मॅडम, घामाची आंघोळ दिसत आहे, रोजची आहे ती.
सर, कॅमेरा जवळ या सर, म्हणजे आवाज व्यवस्थित येईल.
मॅडम.
हो हो, येतोय येतोय आवाज सर.
हॅलो.
सर, आपला परिचय करून द्या, आपले नाव, आपण कुठून आहात, किती दिवसापासून या फॅमिलीशी जॉईंट आहात?
माझे नाव आहे विलास अभिमन निंबार्ते. बाय बॅकग्राऊंड मी महाराष्ट्र पोलीस, भारत राखीव बटालियन, बिरसी कॅम्प येथे कार्यरत आहे.
येस सर, सॅल्यूट आहे आपल्याला, आपण अ, महाराष्ट्र पोलीस आहात त्याबद्दल. आणि सर, किती दिवस झाले या फॅमिलीशी जॉईंट आहात आपण?
मॅम, आता पाच महिने होतात मला या फॅमिलीला जॉईन होऊन.
येस, पाच महिने झाले. सर, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
माझे ग्रेट कोच आहेत दिनेश मारवाडे मॅडम आणि संगीता मारवाडे मॅम आणि पंकज मालाधरे सर.
येस, खूप ग्रेट कोचेस यांची टीम तुम्हाला लाभलेली आहे. सर, पाच महिने झाले या फॅमिलीशी जॉईंट आहात, असं काय कारण होतं की ही रॉयल फिटनेस फॅमिली आपल्याला जॉईन करावीशी वाटली?
मॅडम, माझे वाढते वजन आणि मला असणारे डिसऑर्डर, मला थायरॉइड होता, शुगर होता, हाय बीपी होती, मायग्रेनचा त्रास होता आणि कोलेस्ट्रॉल वाढलेला होता माझ्या.
येस, कोलेस्ट्रॉल वाढ. येस सर, असं काय होतं की हे आपल्याला नको असणारे पाहुणे आपल्या आ- आयुष्यात येत असतात?
मॅम?
म्हणलं असं काय होतं आपल्या लाईफमध्ये जे आपल्याला नको असणारे पाहुणे आपल्या शरीरामध्ये पदार्पण करत असतात?
हा मॅडम.
येस, हे जे डिसऑर्डर आहेत हे तुम्हाला किती दिवसापासून होते सर?
मॅडम, मला मिनिमम तीन वर्षा अगोदर पासून याचे सगळे डिसऑर्डर चालू झालेले होते. आमची प्रत्येक वर्षाला आमची मेडिकल होत असते, त्याच्यात मला मागच्या वर्षी हे सगळे सगळे डिसऑर्डर आढळून आले. डिपार्टमेंटमध्ये असताना ते हे सगळे डिपार्टमेंट वरून मी डिपार्टमेंटमध्ये चालक आहे, सीओ मॅडमचा चालक आहे, त्या कारणाने माझ्या वजन पण वाढलेलं होतं, पोट एवढा वाढलेला होता, पोटाचा घेर की मला स्वतःलाच माझी सरम लागायला लागायची, लाज लागायची.
सर, किती घेर होता पोटाचा असा?
माझ्या मॅडम सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस इंची होता एवढा. मी वर्कआउट चालू करायच्या अगोदर मोजलेला होता. आता माझी कंबर आहे चौतीस ते तेहतीस इंच, अगोदर सत्तेचाळीस होती मॅडम.
वा वा, अमेझिंग अमेझिंग सर. कुठे गेला हा पोटाचा घेर सगळा?
सगळा निघून गेला मॅडम. सकाळचा वर्कआउट आणि सकस संतुलित आहार, वीस टक्के वर्कआउट आणि सकस संतुलित आहार.
येस येस बघा.
त्याच्यामुळे सर मॅडम आता मला असं वाटतं की मी आज ट्रेनिंग करून आलेला असा मला फ्रेश वाटतंय. माझी पूर्ण लाईफ चेंज करून टाकलेली आहे हर्बल लाईफनी. आणि मी माझ्या मिसेसचा फार आभार मानतो की तिने मला येथे ये येथे येण्यासाठी फोर्स केलेला आहे, जॉईन जॉईन करण्यासाठी. तिच्यासोबत मालाधरे सर म्हणून होते, त्यांना बघून ती एक्सपायर झाली आणि तिने मला इथे आणलेलं आहे. माझी मिसेस माझ्यापेक्षा अर्धी वजनाची आहे, पण ती पण आता माझी माझी बहीण पण आणि माझी पत्नी हे दोघेही स्वतः संतुलित आहार घेतात आणि माझ्यासोबत व्यायाम करतात.
येस येस येस
खूप आहेत माझ्या.
येस येस थोडं सरांना गुड चॅलेंजेस आहेत. अ, अ, पाहू शकता, अ, आज सर बोलत आहेत की माझ्या मिसेसने मला फोर्स केला, त्यामुळे मी या रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन झालो. कारण की बघा, आपण पहिल्यापासून ऐकत अ, अ, एक मुलगी शिकली तर प्रगती झाली, मुलगी शिकली तर प्रगती झाली.
माझी मिसेस आहे मॅडम.
आणि खरंच एक महिला जेव्हा स्वतःच्या कुटुंबातील आरोग्याबाबतीत जागृत, नक्कीच तुमचं कुटुंब फिट असणार आहे.
मॅम
आणि अ, सर, आज अ, पाच महिन्यामध्ये असा टोटल किती वजन कमी केलेलं आहे आपण, जर तुमचा एवढा
मॅडम माझ्या अगोदर चौऱ्या चौऱ्याण्णव किलो वजन होता. माझा सतरा किलो फॅट लॉस हा अडीच महिन्यातच झालेला होता, पण आता माझा एकाहत्तर बहात्तर किलो वजन आहे मॅम.
सर, आयडियल वेटला आहात का सर?
हो मॅम, याला म्हणजे असं तर आमच्या डिपार्टमेंटच्या बीएमआय नुसार मी आयडल वेटला आहे, पण हर्बल लाईफला पासष्ट ते सहासष्ट किलो लागते, त्या कारणाने मी आता अजून आयडल वेटला याला चार ते पाच किलो कमी आहे. असं तर आयडल वेटला आलेलं आहे मॅडम बीएमआय नुसार.
येस येस खूप छान.
माझी हाईट आहे सत्तर,
सर, किती हाईट आहे आपली?
माझी एक सत्तर हाईट आहे मॅम.
येस, आणि आज तुमचं वेट किती आहे सर?
माझा माझा वेट आहे एकाहत्तर बहात्तर किलो मॅम. एकाहत्तर ते बहात्तर, पाच इकडे तिकडे कमी होता.
Yes sir. येस सर, बरोबर आहे. तुम्ही आज आयडियल वेटलाच आहात. एक किलो दोन किलो जास्त असेल तर काही हरकत नाही, म्हणजे एक प्रकारे तुम्ही आयडियल वेटलाच आहात. आणि जर तुम्ही टोटल किती केजी म्हणजे सॉरी टोटल तुम्ही किती इंच कमर लॉस केलेली आहे सर? सतरा
मॅम माझी हो मॅम, माझी सत्तेचाळीस होती, आता माझी चौतीस ते चौतीस चौतीस साडे चौतीस इतकी इतकी कमर आहे मॅम.
तेरा इंच.
माझे कोणतेच पॅन्ट आणि कोणतेच शर्ट मला होत नाही मॅम. माझे दोनदा अल्टर, माझी वर्दी मला दोनदा अल्टर करायला लागली.
बघा.
आता जीन्स पॅन्ट आणि पॅन्ट तर होत नाही अल्टर, तर मला सगळे कपडे नवीन घ्यायला लागले.
येस येस सर, बघा बरेच जण पहिलं तर आहे ना ह्या सकस संतुलित आहारावर विश्वास ठेवत नसतात की याने काही साईड इफेक्ट तर होणार नाही, पण आज सर तुमच्या लाईफ इफेक्ट बोला सर.
नाही मॅम, साईड इफेक्ट कोणता साईड इफेक्ट होत नाही मॅडम. मला चार महिन्या अगोदर ज्यांनी बघितले ते मला ओळखत नाही आज. म्हणजे त्यांना विचार येते, म्हणजे असे बघत बसतात माझ्याकडे का हाच आहे का तो व्यक्ती.
येस येस नक्कीच. कारण की अ, अ, सरांमध्ये एवढा छान असा बदल घडलेला आहे. आणि आज ज्या तुम्हाला डिसऑर्डर होत्या सर, त्या कशा आहेत तुमच्या डिसऑर्डर आज?
माझ्या त्या संपूर्ण डिसऑर्डर मॅडम, मला मायग्रेनचा एवढा त्रास होता, भरपूर त्रास होता. मला आठवड्यातून दोनदा गोळ्या खायच लागत. एकदा जर मायग्रेनचा त्रास चालू झाला तर दोन दोन तीन तीनदा मी त्यासाठी आपलं डोक्याचा सिटी स्कॅन करून घेतलेला होता पूर्ण. पण त्याच्यात काही मला असं वाटत होतं की माझी नस ब्लॉक आहे काय, पण त्याच्यात काही निघाला नाही. मायग्रेनचा त्रास सांगितला होता, म्हणजे मला सतत गाडी चालवा लागायची, त्या कारणाने मला सनग्लासेस वापरायला सांगितलं होता. म्हणजे कसं कुठे जायचं असला तर आपल्याला सरळ बघायला लागते ना ड्रायव्हरला, त्या कारणाने मला तो जास्त डिसऑर्डर होता त्याचा. आता मला मॅडम मी त्या गोळ्या बंद केलेला, माझा शुगरचा त्रास पण कमी झालेला आहे, कोलेस्ट्रॉल कमी झालेला आहे मॅडम माझ्या.
सर तुम्ही बोलत आहात सर, जे तुम्ही तुमच्या टॅबलेट्स वगैरे बंद केलेले आहेत ते तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाने बंद केले की डॉक्टरांच्या सल्ल्याने?
बंद. डॉक्टरांच्या सल्ल्याने केलं मॅम. मी सगळे चेकअप केले, त्याच्यात माझा सगळा निगेटिव्ह आलेला आहे, पॉझिटिव्ह काहीच नाही. तर मी ते सगळे बंद करून दिले मॅडम डॉक्टरांच्या सल्ल्याने.
मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते, हा सरांचा स्वतःचा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे वेगवेगळे रिझल्ट येत असतात. अ, सरांनी एवढा छान त्यांच्यामध्ये बदल घडवलेला आहे, लाईफस्टाईल चेंज केलेली आहे. मी सर्वांना सांगू इच्छिते, इथे कोणीही डॉक्टर नाहीये, इथे कोणीही डॉक्टर नाहीये, इथे आहेत ते तुमचे सल्लागार आहेत. सरांच्या आयुष्यामध्ये आलेले आरोग्य सल्लागार, त्यांनी जे त्यांची लाईफ बदलवलेली आहे.
मॅम मॅम
तर खूपच छान सर, एवढा छान तुमचा रिझल्ट आहे. आणि तुम्ही अ, सर आता ही लाईफस्टाईल जगायला आवडेल की म, अ, जशी मागची लाईफस्टाईल होती ती जगायला आवडेल?
मॅडम मागच्या लाईफस्टाईल मध्ये मला जायला कधीच आवडणार नाही. मी ज्या खात्यात आहे, पोलीस खात्यात, त्या खात्यात ज्यांचा पोट बाहेर निघालेलं असतं त्यां आणि ज्यांची चरबी वाढलेली असते त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असते मॅम. आज मी सीओ मॅडम, आमची कमांडर एस पी आहेत, त्यांच्या गाडीवर आहे. माझ्या जर निघालेला असता तर मी त्यांच्या गाडीवर आज डेप्यूट नसतो मॅम. म्हणजे माझ्याकडे पाहण्याच्या लोकांचा दृष्टिकोन वेगळाच असतो.
येस येस नक्कीच. कुठेतरी तुमच्या शरीराचा आकार बदललेला असतो तेव्हा प्रत्येक अ, व्यक्तीचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत असतो. इव्हन आपण कुठे कार्यरत आहोत तिथेही आपल्या इमेजवर फरक पडत असतो. तर त्यामुळे जो फिट फिट माणूस असतो.
मॅम मॅम कसं असते मॅम, पोलीस खात्यात तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याजवळ आहात आणि तुमच्यावर ते डिपेंड असतं, म्हणजे त्या आपण काय आहोत त्याच्यावर समोर त्याची व्यक्तिमत्व कळून येते मॅम.
येस येस नक्कीच नक्कीच सर.
असं असते ना.
कारण की जेव्हा तुम्ही फिट असणार आहात ना तेव्हा तुम्ही कितीही लोकांच्यात उभे राहा, तुम्ही चार चौघात उठूनच दिसणार असतात.
बिलकुल मॅम, बिलकुल मॅम.
येस येस खूप छान सर, खूप तुमचा अनुभव खरंच खूप छान इथे शेअर केलात. म्हणून आम्ही म्हणत असतो की अनुभव शेअर करत चला. बघा आज जर सरांनी एवढा छान असा बदल घडवलेला आहे, टोटल साडे तेरा इंच कमर लॉस इंच लॉस केलेला आहे आणि स्वतःमध्ये एवढा छान असा रिझल्ट काढलेला आहे सरांनी.
मॅम मॅम
तर खूप खूप छान सर, आणि खरंच आयुष्यभर तुम्ही असे फिट राहावे त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर, तुमच्या आयुष्यामध्ये जसा एवढा छान असा बदल घडवलाय ना, तर तुम्हाला सर दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये घडवायला आवडेल का असा बदल?
मॅम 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 माझे प्रयत्न चालू आहेत मॅम, पण मी कसं आहे, आता अं, वेळ कमी असते मॅम, तरी पण माझे मित्र म- मंडळी आहेत, मी त्यांना सगळ्यांना व्हॉट्सअपवर लिंक पाठवत असतो आणि मेसेज करत असतो की बा जॉईन होत राहा, त्याचे अनुभव घ्या, नंतर तुम्ही त्यांच्या लिंक नंतर तुम्ही जॉईन व्हा, पण अगोदर करून बघा. तर माझे काही मित्र आहेत, ते आता लिंकवर क्लिक म्हणजे लिंकवर जॉईन होतात आणि त्यांचे फोन येत असतात का माझा एवढा कमी झाला, पण थोडासा ते आता असा मागे पुढे बघतात की आपण हर्बल लाईफला जुळायचे का नाही, ज्यावेळेला कोणाला पैशाची प्रॉब्लेम असते. पण एक दिवस होणार मॅम, प्रयत्न करत असल्याने ते सक्सेस येते एक दिवस आणि ते होणार मॅम. आतापर्यंत चार लोकांना जोडलेलं आहे मी.
येस, खूप छान, खूप. कारण की चांगल्या गोष्टी समजायला लोकांना थोडा वेळ लागतो, तर हरकत नाही.
मॅम. वेळ लागतो.
अं, खरंच खूप छान आणि खरंच सर तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही अनुभव शेअर केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद मॅम, धन्यवाद.